नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारने कृषी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी 7 महत्त्वपूर्ण योजनांना मंजुरी दिली आहे. या योजनाबद्दल यात जाणून घेणार आहोत. या 7 योजनांसाठी केंद्र सरकारने 14,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या योजनांचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे आणि शेतीला आधुनिक बनवणे हा आहे. या 7 योजनांमध्ये महत्त्वाची योजना म्हणजे डिजिटल कृषी मिशन. यासाठी 2817 कोटी रुपये मंजूर केले आहे. यामध्ये कृषी क्षेत्रातील डिजिटलायझेशनला चालना देण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. दुसरी योजना आहे पीक विज्ञान योजना. या योजनेसाठी 3,979 कोटी रुपये मंजूर केले आहे. यामध्ये पिकांच्या संशोधनावर आणि शिक्षणावर भर दिला जाणार आहे. दुसरी योजना आहे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक विज्ञान सक्षमीकरण योजना. यासाठी 2291 कोटी रुपये मंजूर केले आहे, ज्यामध्ये कृषी संशोधन व शिक्षणाला नवीन तंत्रज्ञानाचा आधार दिला जाणार आहे. पुढची योजना आहे टिकाऊ पशुधन स्वास्थ्य योजना. यासाठी 1702 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे, ज्यातून पशुधनाच्या आरोग्याची काळजी घेतली जाणार आहे. पुढची योजना आहे फलोत्पादन विकास योजना. यासाठी 760 कोटी रुपयाची मंजुरी करण्यात आली आहे, ज्यातून फलोत्पादनाच्या उत्पादनात सुधारणा केली जाईल. पुढची योजना आहे कृषी विज्ञान केंद्राच्या सक्षमीकरण योजना. यासाठी 1202 कोटी रुपये मंजूर केले आहेत, ज्यातून कृषी विज्ञान केंद्रांना बळकटी दिली जाईल. पुढची योजना आहे नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन योजना. यासाठी 1115 कोटी रुपये मंजूर केले आहेत, ज्यामध्ये नैसर्गिक संसाधनाची शाश्वत व्यवस्थापन केले जाईल. या सर्व योजनाबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कृषीक्रांती.com ला भेट द्या. धन्यवाद.